छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील एकता उर्दू प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि बाल आनंद मेळावा शाळेच्या मैदानावर मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कयूम शहा यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन उपसरपंच रेखाबाई मोरे आणि उपस्थित पालकांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष तथा माजी सभापती अशोक दादा गरुड यांच्या हस्ते कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात चिमुकल्यांच्या स्वागत गीताने करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे कार्यक्रम, नाटक, चुटकुले, कव्वाली तसेच गीतांवर नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. तर विद्यार्थ्यांनी प्रत्येक गाण्याला टाळ्यांची दाद देऊन तर पालकांनी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गाण्याला टाळ्यांची दाद देऊन बालकलाकारांचा उत्साह वाढवला. तसेच पालकांनी देखील विद्यार्थ्यांवर बक्षिसांचा वर्षाव करून त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमासाठी सरपंचपदी यासीन तडवी, संस्थेचे अध्यक्ष माजी सभापती अशोक दादा गरुड, जिल्हा परिषद सदस्य कौतिकराव मोरे, मुजीब मुल्ला, रामचंद्र मोरे, मोहसिन पठाण, गुड्डू चाऊस, इम्रान पठाण, अशोक गुळवे, नवाज खा तडवी, रघुनाथ मोरे, शेख अनीस, लिकायत पठाण, पिरखा तडवी, अक्रम देशमुख, आनंदा मोरे आदींसह पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक अनवर पठाण यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक कयूम शहा यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक कयूम शहा, अनवर पठाण, अनिल घुंगरड, शेख शब्बीर, शेख रिजवाना, पठाण जरीना, शेख अफरीन, पठाण नाजेमा, तडवी फरजाना, भरत सुपेकर, संदीप पिवळ आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.